नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत महिलांनी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. राज्यभरात आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज देखील केलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. विशेष म्हणजे सरकार या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या दिवशी पाठवणार असल्याची माहिती समोर आलेली होती. पण आता महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की सरकार त्या आधीच महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा करणार आहे. याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या 2 दिवस आधी पहिला हप्ता दिला जाणार आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आपल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट हे 19 ऑगस्टच्या आधीच मिळणार आहे. येत्या 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण त्याआधी 17 तारखेला सर्व लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता पाठवण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. एकाच क्लिकवर सर्व महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य सरकारकडून जाहीर झालेल्या लाडक्या बहीण योजना ही सर्वात महत्त्वाकांक्षी योजनेपैकी एक योजना आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 17 ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. या दिवशी सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच दिवशी आणि एकाच वेळी 3000 रुपये जमा होणार आहेत. या दिवशी लाभार्थी महिलांना 2 महिन्याचे एकत्र पैसे मिळणार आहेत. विशेष म्हणजे महिलांना आता या योजनेचा पैशासाठी जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही, हे आता स्पष्ट झालेले आहे. सरकारकडून 17 ऑगस्टला पैसे पाठवण्यासाठी कार्यक्रम पार पडलेले आहेत. यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री कदाचित एकदाच क्लिक करतील आणि सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच वेळी पैसे जमा होतील. तर अशी माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.